यंदाचा राम कदम कला गौरव पुरस्कार गायिका अनुराधा पौडवाल यांना प्रतिभा पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात शरद पवारांनी जुन्या आठवणींना उजाळा देत अनेक गमतीदार किस्से सुद्धा सांगितले. पाहूया शरद पवारांनी नेमका कसा हशा पिकवला.
तुम्हाला कोणत्याही, म्हणजे मी पण एका दौऱ्यात अनुभवलाय म्हणून, तुम्हाला कोणत्याही जुन्या भेटलेल्या माणसाचं दहा वर्षांनी सुद्धा नाव लक्षात असतं. ही स्मरणशक्ती अंगभूत इनबॉर्न का डेव्हलप केलेली?
असं आहे की मी <clears throat> सार्वजनिक क्षेत्रात आहे आणि त्यामुळे साहजिकच लोकांच्या अपेक्षा फार असतात. सगळ्यांचीच काही पूर्तता आपण करू शकत नाही आणि करू शकलो नाही तर नाराजी होते. ती नाराजी पुन्हा कधी व्हायची नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्या व्यक्तीला एकदा भेटल्याच्या नंतर त्याचं नाव हे आपल्या कॉम्प्युटरमध्ये रजिस्टर करायचं.
वा.
म्हणजे मी राज्याचा मुख्यमंत्री असताना मंत्रालयामध्ये बारामतीची एखादी भगिनी भेटायला आली तर तिचं काम अवघड असेल, पण काय गं सुदर्शना, मुंबईला काय काढलं एवढं तिला म्हणलं तर ते गाव माझं नाव साहेबांनी घेतलं मंत्रालयात, बाकी काम हो ना हो.
हम्म. काय चाललंय ते तुम्हाला तरी कळलंय का?
मला उत्तर
सगळं सगळं नाही.
नाही.
साहेब काहीतरी म्हणतायत यावर.
आता नाही म्हणून सांगितलं. म्हणजे आयुष्यात गुगली बॉलरच्या मुलीशी लग्न केलं, त्यामुळे प्रसंग आला की आपली विकेट जातेच, तर ती आत्ताही विकेट गेली.
हो हो, वा वा वा. अनुराधाजींना विचारू इच्छितो, तुमच्या लक्षात राहिलेलं तुमच्या लहानपणचं गाणं कुठलं? कोणाही गायक गायिकेचं असेल.
डी व्ही पलुस्कर यांचं राम रतन धन पायो.
रामधन, वा वा वा. पवार साहेबांचा पण गाण्यातला रस बहुतांशी जे सांस्कृतिक क्षेत्रात आहेत त्यांना माहिती आहे. मी पवार साहेबांना विचारू इच्छितो, तुम्हाला स्वतःला कोणाचे गायक किंवा गायिका कोणाचे सूर सर्वात जवळचे वाटले?
अरे हा मोठा कठीण प्रश्न आहे, कारण खरं उत्तर द्यायचं असेल
खरंच तुम्ही खरंच बोलता.
तर अनुरा तर अनुराधाताईंना राग येईल.
तुमचा श्लोक, तुमची गाणी मला आवडतात, पण माझी आवडती गायिका किशोरी आहे.
वा.
माझी माझी पण आवडत्या गायिका किशोरीताईच आहे.
प्रतिभाताईंना विचारू इच्छितो की असं आवडतं खाण्याचं ठिकाण कुठलं? तुम्ही उत्तम बनवता हे हे सांगतातच, पण तुम्हाला कोणाचं उत्तम बनवलेलं आवडतं?
ते सांगणार नाही तसं.
सांगतात.
नाही.
तुमची पण पुस्तकाची आवड आहे, तर तुम्ही पुस्तक कुठलं वाचावं हे ठरवता कसं, आणि वाचल्यानंतर ते आवडलं असेल तर त्याच्या नोंदी अशाच करता का?
मी नोंदी करत नाही, पण मी टीप पकडतो. म्हणजे एखादं एखादा पॅरेग्राफ, त्यातलं एखादं वाक्य किंवा एखादा त्यातला विचार हा आवडला तर माझ्या खिशात लाल पेन हा नेहमी असतो. त्यांनी फक्त मी त्याच्यावर एक रेघ ओढतो आणि पुन्हा कधीतरी चालायचं असलं तर मला लक्षात येतं की एक्झॅक्टली यातल्या कोणत्या कोणत्या गोष्टी मला आवडलेल्या आहेत.
एरवी प्रतिभाताई म्हणजे ह्या दोघांचीच मुलाखत याच बालगंधर्वमध्ये मी काही वर्षांपूर्वी घेतली होती. पुन्हा असा योग येत नाही म्हणून मी प्रतिभाताईंना विचारू इच्छितो की तुमच्या
सांगितलं होतं की फक्त एकच प्रश्न विचारणार.
<laughs> आता शेवटचे दोन दोनच फक्त, म्हणजे एवढे आपण उत्तम तुमची एरवी न ऐकायला मिळणाऱ्या काही काही गोष्टी ऐकायला मिळतात म्हणून, आणि प्रतिभाताई पण आज प्रसन्नपणाने उत्तरं देत आहेत म्हणून, नाहीतर त्या कायम पडद्यामागे असतात, कधीही पडद्यापुढे आपण येत नाही. तुमच्या साड्या खरेदी करायला एकदा तरी पवारसाहेब येतात का?
तेच साड्या आणतात. तेच साड्या आणतात.
तेच
माझ्या बायकोनी नेसलेली प्रत्येक साडी मी खरेदी केलेली आहे, मी निवडलेली आहे आणि हे काम मी पन्नास वर्ष करतो. त्यामुळं मला घरातून आठवड्यातले सहा दिवस कुठेही हिंडायला मुक्तता आहे.
बहुतेक राजकीय मंडळी आपापल्या गावात आपल्या किंवा आपल्या नातेवाईकांच्या नावाचीच सभागृह उभारतात, तिथे आपण माडगुळकरांच्या नावाचं सभागृह उभारलेलं आहे, म्हणून विचारतो विशेष स्नेह कसा?
नाही तर अण्णांच्याबद्दल काय सांगायचं, त्यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी आहेत, आता एकदम आठवत नाहीत. पण आयुष्यातला बराचसा काळ त्यांचा कष्टामध्ये गेला. आता एकच गोष्ट त्यांची गमतीची सांगतो. ते आमदार होते आणि मी त्यावेळेला विधानसभेत नुकतेच निवडून गेलो होतो. ही एकोणीसशे अडुसष्ट एकोणसाठ सालची गोष्ट आहे. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते आणि मी काँग्रेस पक्षाचा सेक्रेटरी होतो. तर काहीतरी कामासाठी मी मुख्यमंत्र्यांच्या घरी गेलो. तिथं माडगुळकर बसले होते आणि त्यांनी मी यश चव्हाण साहेबांना, आपल्या नाईक साहेबांना सांगितलं की दोन दिवसांनी ठाण्याला नगर अध्यक्षपदाची निवडणूक आहे आणि तिथं आमचा एक दोस्त आहे, त्याला अध्यक्ष करायचं आहे आणि काही करून करायचं आहे. तर नायकांनी माझ्याकडे बघितलं, मला म्हणले की आता यांच्या दोस्ताला निवडून आणायचं काम तू घ्यायचं. म्हणजे कोण दोस्त? त्यांनी सांगितलं सावळाराम पाटील, म्हणजे पी सावळाराम. म्हणजे आपल्याकडे कदाचित आठवत असेल की आता माहिती नाही, पण एकेकाळी लग्न लागलं की त्या बँडवर जा मुली जा तुझ्या घरी काय ते गंगा यमुना ह्या सगळी गाणी लागायची, ते लिहिणारे पी सावळाराम. त्यानंतर ते आता एवढे मोठे कवी आपल्याला ठाऊक आहेत, म्हणले हे म्युन्सिपाल्टीच्या इलेक्शनच्या भानगडीत कुठं पडले आणि तिथं कसे निवडून यायचे? ते म्हणले नाही काही कर, म्हणजे काही करून त्यांना निवडून आणायचं. ठीक आहे, आता माझं काम सोपवलं. गेलो मी दोन दिवस तिथं काय उद्योग करायचे ते केले. दोन तीन मतं कमी होती आणि ती दोन तीन मतं कशी मिळवायची हे महापौर तुम्ही नव्हता, पण ते काय करायचे ते केले उद्योग आणि त्यांना आम्ही निवडून आणलं. निवडून आणलं आणि त्यांना गाडीत घालून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरी गेलो. सावळाराम पाटील यांचं मूळ गाव येडे मच्छी येडे निपाणी, हे इस्लामपूरच्या जवळ आहे, येडे निपाणी. तर माडगुळकरांनी त्यांना जवळ करण्याच्या ऐवजी मला मिठी मारली आणि म्हणजे काय दोस्ता काम केलं, येड्याचा पाटील ठाण्याचा अध्यक्ष केला म्हणजे.
वा वा.